आज सकाळच्या नाश्त्यासाठी टेस्टी टेस्टी असे आलू पराठे मी बनवले होते आणि जेव्हा पण मी आलू पराठा बनवते तर ते दोन अशा सेपरेट पोळ्या लाटून घेत असते. त्यामध्ये भरपूर सारं स्टफिंग ॲड करते आणि नंतर छान असा पराठा लाटून घेत असते. त्यामुळे काय होतं, जो काही पराठा आहे तो पण फुटत नाही आणि पराठा मस्त फुगला जातो आणि स्टफिंग पण जास्त खायला भेटते. आणि घरचं तूप असतं ना, त्यामुळे भरपूर सारं तूप मी पराठ्यावर टाकत असते. तर असे छान तुपामध्ये हे पराठे शेकून घेतले आणि यम्मी यम्मी पराठ्याचा आम्ही सगळ्यांनी नाश्ता केला. त्यानंतर घरातली झाडू, फरशी वगैरे सगळी कामं आवरून घेतली. तोपर्यंत मशीन पण झालं होतं. सुकलेले कपडे सगळे काढून घेतले. त्यानंतर जे काही ओले कपडे होते ना, तर ते पण वाळत टाकून घेतले. आणि जेव्हापासून मी हा स्टँड घेतलाय ना, तेव्हापासून मला कपडे वाळत घालण्याचं ना अजिबात टेन्शन नाही. पाऊस जरी आला, हा स्टँड मी छान असा घरामध्ये घेत असते. जे काही सुकलेले कपडे होते त्याच्या लगेच घड्या घालून त्यांना कपाटामध्ये ठेवून घेतलं. जेव्हा मुलांची एक्झाम चालू होते ना, तेव्हा जी कामं मी नंतर करू किंवा संध्याकाळी करेल असं करत असते ना, तर ती कामं मी लगेच करून घेत असते. कारण संध्याकाळच्या वेळेला त्यांचा अभ्यास आणि रिव्हिजन सुद्धा घ्यायची असते. मुलांना पालेभाज्या आवडतात म्हणून आहोंनी सगळ्याच पालेभाज्या आणलेल्या आहेत. आता ह्या पालेभाज्या खरंच खायला खूप टेस्टी लागतात. सुकी भाजी खायला तर एकदम भारी लागते, पण ह्या भाज्या निसायला खूप कंटाळा येतो. तर जेव्हा पण भाज्या निसायच्या असतात ना, एक तर गाणे लावून द्यायचे, नाही तर कोणाला तरी गप्पा मारायला घ्यायचं. तर मी तेच केलं होतं. That's it today. चलो बाय.